बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
अधिकाऱ्यांना या खणीत डांबून ठेवणार; मंगेशकरनगरातील नागरिक आक्रमक. कोल्हापुरातील मंगेशकर नगर येथे असलेली गंजी खण ही शहराच्या ऐतिहासिक वारशाचा भाग आहे. अनेक कारणांसाठी या खणीचा वापर केला जात होता. मात्र आता या खणीची दुरावस्था झाली असून खणीत साचलेल्या कचऱ्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरत आहे. गंजी खणीच्या दुर्गंधीने आता ऑक्सिजन पार्कही गुदमरत आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या काळापासून या गंजी खणीचा वापर केला जातो. आधी या खाणीत परिसरातील नागरिक तसेच धोबी कपडे धुत होते. यानंतर काही वर्षांनी माजी नगरसेवक विजय सूर्यवंशी यांनी या खणीचे नाव बदलून श्री गणेश विहार खण असे दिले. यावेळी त्यांनी या खणीची दुरुस्ती करून खणीला चांगले रूप दिले होते. मात्र आता या खणीत बघेल तिथे फक्त कचरा टाकलेला असून खणीतील पाणी दूषित झाल्याने पाण्यावर हिरवळ तवंग आला आहे. हेच दूषित पाणी म्हशी धुण्यासाठी वापरले जाते. गेली कित्येक वर्ष हा परिसर स्वच्छ न केल्याने परिसरात दुर्गंधी पसरली आहे. या खणी शेजारीच ऑक्सिजन पार्क आहे. या पार्कमध्ये नागरिकांची वर्दळ मोठ्या प्रमाणात असते. मात्र आता खणीच्या दुर्गंधीने ऑक्सिजन पार्क देखील गुदमरत आहे.
मंगेशकर नगर खण, गंजिवली खण या खणीच्या ठिकाणी हा जो प्रचंड कचरा झालेला आहे, म्हणजे या खणीत ज्या गणपती मूर्त्या सोडत होती किंवा इतर काही महानगरपालिकेचे अधिकारी इतके निष्काळजीपणा राहिलेले आहेत की या खणीकडे कोणी बघत नाही. या भागात भारतीताईंनी सांगितल्याप्रमाणे की या भागात बरेच महानगरपालिकेचे अधिकारी राहतात, ते इथून ये जा करत असतात, तरी पण त्यांच्या लक्षात येत नाही की ही खण एवढी घाण झालेली आहे. ह्या शेजारी ऑक्सिजन पार्क आहे. या ठिकाणी कितीतरी लोक सकाळची फिरायला येत होती या गार्डनमध्ये. तर या खणीच्या घाण पाण्याच्या वासामुळे या ठिकाणी कोणी लोक आता येत नाहीत किंवा ह्या ठिकाणी जाताना सगळी लोक नाकाला तोंडाला रुमाला लावून फिरत असतात. तरी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी लवकर लवकर यात लक्ष घालून ही खण स्वच्छ करावी. नाही केली तर या भागात राहणाऱ्या जे जे महानगरपालिकेचे अधिकारी आहेत, जसं भारतीताईंनी सांगितलं तशा पद्धतीनं त्यांना या ठिकाणी एक दिवस पूर्ण बांधून ठेवण्यात येईल आणि या खणीचा वास किंवा या खणीचे जे दुर्गंधी आहे ती त्यांच्या नाकापर्यंत पोहोचेल, हाच एवढा इशारा देतो.
एकेकाळी गंजी खण आत्महत्यांसाठी कुप्रसिद्ध होती. या खणीत अनेक दुर्दैवी घटना घडत होत्या. मात्र गेल्या 5 वर्षात परिसरातील तरुण आणि नागरिकांनी इथे वर्दळ सुरू केल्याने अशा घटनांमध्ये घट झाली आहे. यावेळी बोलताना सामाजिक कार्यकर्त्या भारती पवार म्हणाल्या,
20-25 वर्षापूर्वी ही खण आत्महत्येचं ठिकाण म्हणून ओळखली जात होती किंवा अनेक जण यायचे आणि त्या विहिरीत बिनधास्त उडी मारून आपला जीव संपवायचे. काही काळानंतर महापालिकेनं याच्यावरती लक्ष देऊन ह्या खणीचं उद्धारीकरण केलं आणि चांगलं केलं, म्हणजे एक धुण्याचा कट्टा केला, बाकीच्या बाजूने भिंत बंदिस्त बांधली. काही काळ ही विहीर स्वच्छ ठेवण्याचा पण प्रयत्न नेहमी केला जात होता. पण आता महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना बाहेरून मिळणारा जो टेबलाखालचा पैसा आहे त्याच्या व्यतिरिक्त त्यांना सध्या काहीही दिसत नाही. आश्चर्य हे आहे की ह्या मंगेशकर नगरमध्ये महानगरपालिकेचे अनेक अधिकारी राहतात, ते या वाटेवरनं जातात, पण त्यांना कधीही असं वाटत नाही की आपण जिथं राहतो तिथली स्वच्छता तरी किमान असायला पाहिजे. हे आमचं आणि या कोल्हापूर शहराचं दुर्दैव आहे. आणि म्हणून मी महानगरपालिकेला इशारा देऊ इच्छिते, ह्यातली जर घाण काढली गेली नाही तर महानगरपालिकेच्या अधिकारी जे या भागात राहतात त्या सगळ्यांना इथले नागरिक बांधून इथं आणतील आणि उभं करतील आणि सांगतील याचं काय करायचं का तुम्हाला मी ह्यात बुडवू, असा हा इशारा मी या निमित्तानं आपल्याला देत आहे.
महापालिकेच्या दुर्लक्षामुळे या खणीचे जतन होत नाही, हे दुर्दैवी आहे. या खणीची आणि परिसराची स्वच्छता व नूतनीकरण करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. लवकरच लवकर ही खण स्वच्छ करून न मिळाल्यास महापालिका अधिकाऱ्यांना या खणीत डांबून ठेवण्यात येईल, असा इशारा नागरिकांच्यातून देण्यात आला. माझा महाराष्ट्र न्यूजसाठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता पवार, कोल्हापूर.